तुमचं काम कुठे आहे? काम कुठे आहे तुमचा? गोडाऊन नाही, या दाखवतो तुम्हाला. प्रशासनाचा ऐकतो नाही ना, मग कशाला बांधून ठेवले तो? विवाह कार्य किंवा कुठलंही कार्य झाल्यावर प्रशासनाने ताबडतोब ते काढून द्यायला पाहिजे. या वॉचमॅन लोकांची जबाबदारी आहे. कारण काय, प्रशासन आहे ना यांच्याकडे लक्ष देत नाही. आपण समाज मंदिर कशासाठी बांधले? जनतेच्या हितासाठी बांधले. तर जनतेचं हित साध्य करायचं का कॉन्ट्रॅक्टरचं ना अधिकाऱ्यांची काय मिलीभगत आहे का?
Navi Mumbai तील जुईनगर सेक्टर 23 येथील जुईपाडा परिसरातील नागरिकांच्या सुविधांसाठी Navi Mumbai महानगरपालिका NMM यांनी उभारलेल्या गावदेवी समाज मंदिर जुईपाडा सभागृहाचा गैरवापर होत असल्याचा गंभीर आरोप माजी नगरसेवक काशिनाथदादा पाटील यांनी केला आहे. यावेळी समाजसेवक विजय सारे हेही उपस्थित होते. काशिनाथदादा पाटील यांनी सांगितले की समाज मंदिराच्या साफसफाईसाठी नियुक्त केलेल्या कॉन्ट्रॅक्टरकडून सभागृहाच्या वापरावर मोनोपोली राबवली जात आहे. सार्वजनिक सभागृह असूनही सर्वसामान्य नागरिकांना कार्यक्रम, बैठका किंवा सामाजिक उपक्रमांसाठी समतोल व पारदर्शक पद्धतीनं सुविधा मिळत नसल्याचे आरोप त्यांनी केले. हे सभागृह नागरिकांचे आहे. कोणत्याही ठेकेदाराला किंवा खासगी व्यक्तींना त्यावर मक्तेदारी चालवण्याचा अधिकार नाही, असा ठाम इशारा पाटील यांनी दिला. तसेच या प्रकरणात महापालिकेनं तातडीनं चौकशी करून दोषींवर कारवाई करावी, सभागृहाच्या वापराबाबत स्पष्ट नियमावली जाहीर करावी आणि नागरिकांना समान हक्कानं सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, अशी मागणी त्यांनी केली. दरम्यान जुईपाडा परिसरातील नागरिकांमध्येही असंतोष पसरला असून सार्वजनिक मालमत्तेचा गैरवापर थांबवण्यासाठी ठोस पावले उचलावीत, अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
आपलं एकच म्हणणं आहे, हे सभागृह आहे, हे नागरिकांच्या हितासाठी आहे काय, आणि आम जनतेला त्याची सवलत मिळाली पाहिजे. पण तसं न होता इथं आता बघा, आता ते वरती तुम्ही एक कामगार बघितला काय, एक बांगलादेशी कामगार इथं काम करतोय, बांगलादेशी कामगार इथं काम करतोय, तर हे प्रशासनाला दिसत नाही का? आणि प्रशासन इथे आता स्टेज बांधून ठेवलेले आहेत. ज्या वेळेला कार्यक्रम संपतो त्यावेळेला ताबडतोब त्या जो कोणी आपले पैसे भरले असतील, इथं कार्यक्रम घरासाठी ताब्यात घेतला असेल, त्यांनी ताबडतोब ते आदेश द्यायला पाहिजे आणि त्याची जबाबदारी कॉन्ट्रॅक्टर, ह्या कॉन्ट्रॅक्टरची जबाबदारी फक्त साफसफाईची आहे, मोनोपोलीची यांची जबाबदारी नाही. हे महापालिकेने ग्रामस्थांसाठी 15,000 रुपयांनी मिळतं आणि बिगर ग्रामस्थ जे इथे राहत असतील Navi Mumbai त त्यांना 25,000 रुपयात मिळतं. पण इथे ते आपल्याला काम मिळण्यासाठी, हे आपल्याला ते हॉल भाड्याने मिळण्यासाठी मोनोपोली केली जाते. इथून तात्पुरतं लिहिलं जातं काय ह्यांना आपण देऊया आणि तुम्ही ह्यांनाच द्यायचं, ह्यांना साहित्य आणायचं, ह्यांना अशी जी मोनोपोली आहे ती पण बंद केली पाहिजे. आता जे साफसफाईचे कॉन्ट्रॅक्टर आहेत, साफसफाईचे कॉन्ट्रॅक्टर म्हणजे तो फक्त एकच त्यांनी बघायचं, साफसफाईच बघायचं, त्यांनी त्याची आता त्यांनी स्टेज बांधून ठेवल्यात. तर माझं असं म्हणणं आहे का कुठल्याही परिस्थितीमध्ये हे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत यांना ब्लॅकलिस्टमध्ये ताबडतोब टाकायला पाहिजे. नाही टाकलं तर आम्ही मुख्यालयासमोर उपोषणाला बसू, प्रश्नच नाही. त्यांचे सर्व अधिकारी म्हणजे या समाज मंदिरापासून तर मुख्यालयामध्ये जे बसतात तिथपर्यंत हे सगळे लागेबंदी आहे. आम्ही याची रीतसर कंप्लेंट आयुक्तांकडे करू लवकरच.
तुम्ही ह्याचं टेंडर कॉपी वाचून घ्या आणि टेंडर कॉपी हे प्रशासन काढतं आणि माझ्या माहितीनुसार हे इस्टेट डिपार्टमेंटच्या अंडर येत आहे. तर जे टेंडर दिलं गेलं आहे ते फक्त साफसफाईचं आहे. जर साफसफाईचं टेंडर दिलं आहे तर मग समजा एक सामान्य नागरिक येतो, त्यांना असं का सांगितलं जातं की जेवण आमच्याकडून घ्या, स्टेज आमच्या घ्या, खुर्च्या आमच्या घ्या, आणि इथे तर कुठल्याच प्रकारचं जेवण वगैरे बनवायची व्यवस्था नाही आहे. मग त्या सगळ्या गोष्टी का इथे होत आहेत? याचा अर्थ तुम्ही जे नियम घालून दिलेत ते नियम कुठेतरी तोडलेले आहेत आणि जर जे नियम तोडतात त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई होणं अपेक्षित आहे. माझं तर म्हणणं असं आहे की बघा, हा एक वसुलीचा प्रकार आहे आणि प्रशासनाने यात लक्ष घातलं पाहिजे. वसुली अंतर्गत ज्या ज्या गुन्ह्यांची इथे नोंद केली जाते ते गुन्हे इथे दाखल केले गेले पाहिजेत. आणि हे काय सभागृह आहे, हे ग्रामस्थांनी त्यांच्या कुठेतरी खूप मोठं बाहेर पैसे भरायला लागतात आणि ते पैसे भरले जाऊ नये आणि इथे सगळ्यांना सवलत मिळावी त्यासाठी माननीय जे पूर्वीचे नगरसेवक असतील त्यांनी सभागृहामध्ये ठराव करून इथे सभागृह बांधलं की ते नागरिकांच्या उपयोगाचं होईल. पण जर जे असं सभागृह नागरिकांच्या उपयोगाचं न होता त्याचा गैरउपयोग कुठेतरी होत असेल तर हे खरंच निंदनीय आहे. आणि हे निंदनीय फक्त आणि फक्त ह्या प्रभागापुरतं मर्यादित नसून हे जी पाळंमुळे इथे असणारे वॉर्ड ऑफिस, त्यानंतर इथे असलेले उपायुक्त आणि आयुक्त यांच्यापर्यंत आहे.
येस.
बघा, मला एकच सामान्य नागरिक म्हणून तुम्हाला सांगायचं आहे की जिथे पैशाचा विषय येतो तिथे आर्थिक लागेबांधे आहेत आणि आर्थिक लागेबांधे कुठेतरी थांबल्या गेल्या पाहिजेत. आणि जर आर्थिक लागेबांधे आयुक्त महोदयांनी थांबवल्या नाहीत तर माझं तर असं म्हणणं आहे की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये कुठे ना कुठे प्रशासन तर तुम्हाला दिसतंच आहे अडकलेलं आहे, पण ते अडकलेले आहे ते आयुक्तांपर्यंतच आहे. तर आयुक्तांनी जे असे कोणी अधिकारी असेल त्यांना तात्काळ सस्पेंड करावं, त्यांच्या अंतर्गत हे सगळे विभाग येतात ते. कारण का आज आम्ही येऊन इथे सांगितलं, ह्याच्या अगोदर हे माहीत नव्हतं का? हे टेंडर कधीपासून चालू आहे तुम्ही बघून घ्या ना. इथे ही टेंडरची कॉपी कधी आली आहे, ह्याचं टेंडर सुरुवात कधी झालं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला बघणं गरजेचं आहे.
Thank you. ठीक आहे.